लष्कराचे पहिले क्रीडा जीवन पुरस्कार आणि पुरस्कार म्हणलं की खूप जास्त महत्वाचा आपल्याला एक घटक असा विचारला जाऊ शकतो परीक्षेला. मित्रांनो, या तिघा मोठ्या व्यक्तींना हा नुकताच पुरस्कार जाहीर झालेला आहे. हा पहिला असल्या कारणानं खूप जास्त महत्वाचा आहे. आपण मित्रांनो थोडक्यात बघूया. जे पहिले व्यक्ती आहेत ते कर्नल बलबीर सिंग कुल्लर आहेत. यांचं दोन हजार वीस ला निधन झालं होतं. ऑलिम्पिक ब्रॉन्झ पदक विजेते आहेत. त्यांनी हॉकीमध्ये हे ब्रॉन्झ पदक विजेते ते झाले होते. एकोणीसशे अडसष्टच्या ऑलिम्पिकमध्ये मेक्सिको या ठिकाणी झालं होतं, त्या ठिकाणी त्यांना ब्रॉन्झ पदक मिळालं होतं. मित्रांनो, दुसरी महत्वाची व्यक्ती आहे ती सर्वांना परिचितच असेल, त्याचं नाव आहे murlikantpetkar. मित्रांनो, नुकतंच यांच्या जीवनावर आधारित एक बायोपिक आला होता, सर्वांनी पाहिला सुद्धा असेल. पहिले पॅरा ऑलिम्पिक आहेत ज्यांना सुवर्ण पदक विजेतेपद मिळालेलं आहे जलतरण या स्पर्धेमध्ये, जलतरण या खेळामध्ये. मित्रांनो, हा खूप जास्त महत्वाचा पॉईंट आहे, कारण पहिले पॅरा ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेते आहेत. लक्षात ठेवायचं, एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांना हे पहिलं सुवर्ण पदक मिळालं होतं. जे जे बहात्तरला ऑलिम्पिक झालं होतं, कुठल्या ठिकाणी झालं होतं तर हिडलबर्ग नावाचं ठिकाण आहे, जर्मनीमध्ये आहे. त्याचबरोबर त्यांचे इतर सुद्धा पुरस्कार लक्षात ठेवा मित्रांनो. अठरा मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार गौरवण्यात आलं. त्याची बायोपिक आहे चंदू चॅम्पियन. मित्रांनो, मला तुमचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की चंदू चॅम्पियन हा जो चित्रपट आहे हा कोणत्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला आहे? दिग्दर्शकाचं नाव काय आहे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. दोन हजार पंचवीस रोजी त्यांना अर्जुन जीवन गौरव पुरस्कार देखील सन्मानित करण्यात आलं होतं. मित्रांनो, खूप जास्त महत्वाचा पॉईंट आहे. त्याचबरोबर तिसरे व्यक्ती आहेत ते आहेत कॅप्टन विजय कुमार शर्मा. मानद त्यांना पदवी दिलेली आहे कॅप्टन ही. ऑलिम्पिक रौप्य पदक विजेते आहेत नेमबाजीमध्ये. त्यानंतर दोन हजार बाराचं जे ऑलिम्पिक आहे जे लंडन या ठिकाणी झालं होतं युनायटेड किंगडम मध्ये. मित्रांनो, हे तिघही व्यक्ती खूप जास्त महत्वाचे आहेत. तर याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.